नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येणार पाचशेची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येणार पाचशेची तेजी. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येणार पाचशेची तेजी. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येणार पाचशेची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येणार पाचशेची तेजी. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एक तारखेनंतर आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात पाचशेची तेजी येताना दिसणार आहे. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी काय आहे, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये काय घडणार आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय घडणार आहे आणि यामुळे खरंच पाचशेची तेजी येणार का, या प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव पंच्याण्णव ते एकशे पाच सेंटच्या दरम्यान आहे. आपल्याला एक तारखेनंतर चीनची कापूस आयात आणखीन वाढताना दिसणार आहे व दुसरीकडे कापसाचा शिल्लक साठा जागतिक बाजारामध्ये दिवसेंदिवस कमी होत आहे. जर आपल्या भारताचाच विचार केला तर भारतामध्ये शिल्लक साठा फक्त पंधरा टक्के आहे आणि भारत आणि जागतिक बाजार यांच्यामध्ये पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा इथं बाजारभावात फरक आहे. आता यामुळं काय होणार की भारतातून तर कापसाची निर्यात एक तारखेनंतर प्रचंड वाढणार, त्यामुळे एकीकडे मागणी वाढताना दिसणार, दुसरीकडे पुरवठा तेवढा नाही, म्हणून मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड तफावत निर्माण होणार. आणि एक तारखेनंतर कापसाची आवक बाजारामध्ये म्हणजे देशांतर्गत बाजारामध्ये पन्नास हजार गाठींच्या खाली येण्याची शक्यता आहे. यामुळे काय होणार मित्रांनो की मागणी पुरवठ्यातील जो प्रचंड गॅप आहे तो कापसाच्या भावाला सपोर्ट करणार. बाजारभाव हा आपल्याला या ठिकाणी पाचशे रुपयांनी वधारून आठ हजार पार जाण्याची शक्यता दिसत आहे. अनुकूल परिस्थिती आली तर साडेआठ हजारापर्यंत बाजारभाव पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. विक्रीचा विचार करणाऱ्या कापूस उत्पादक कास्तकार बांधवांना सल्ला आहे की एक तारखेनंतर कापसाच्या भावात तेजी आली की तिथं पंचवीस ते तीस टक्के कापूस विकावा आणि त्यानंतर प्रत्येक तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्याने केली कापसाची विक्री तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.